मार्केटमध्ये भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आले आहेत, तर मलासुद्धा आंब्यापासून काहीतरी बनवायचं होतं, तर मी सुद्धा मार्केटमधून आंबे घेऊन आली. नमस्कार, साधना किचन मराठी अँड व्लॉग्समध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा आंबा घेतलेला आहे. हा आंबा पहा, अगदी व्यवस्थित असा पिकलेला आहे. तुम्ही हापूस आंबासुद्धा घेऊ शकतात. ह्या आंब्याचं नाव जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून सांगायचं आहे. हा आंबा मी स्वच्छ असा पाण्याने धुवून घेतला. एक आंबा कट करून त्यातील थोडासा आंबा बाजूला ठेवला. उरलेल्या आंब्याचा चमच्याने गर काढून घेतला. असा अर्धा कप आंब्याचा गर आहे. एक कप थंड दही, वन फोर्थ टीस्पून वेलची पावडर. जो कट करून आंबा थोडासा बाजूला ठेवलेला त्याचे अशा प्रकारे छोटे तुकडे करून घेतले. साखर दोन टेबलस्पून. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर थोडीशी तुम्ही इथे साखर वाढवू शकतात. चार ते पाच छोटे बर्फाचे तुकडे लागणार आहेत, परंतु ते मी साहित्यात दाखवायला विसरली. आता माझ्याकडे मिक्सरचं मोठं भांडं नव्हतं म्हणून मी छोटंच भांडं वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे मिक्सरचं मोठं भांडं असेल तर तुम्ही ते वापरलं तरी चालेल. आता मिक्सरचं भांडं छोटं आहे म्हणून मी थोडं थोडं करून सगळं मिक्सरला फिरवून घेणार. तर सर्वप्रथम थोडंसं दही मिक्सरच्या भांड्यात घालायचं. आंब्याचा गर थोडासा घालायचा, थोडी साखर, वेलची पूड सगळी घातली, दोन बर्फाचे तुकडे, झाकण लावून हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊया. बघा किती छान अशी आपली मँगो lassi तयार आहे. आता ही एका भांड्यामध्ये काढून घेते, कारण आपल्याला उरलेलं साहित्यसुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे मी ह्यामध्ये काढून घेते. उरलेलं साहित्यसुद्धा मी मिक्सरला फिरवून घेतलं. हे सगळं अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. दोन बॅचमध्ये साहित्य मिक्सरला फिरवल्यामुळे अगदी व्यवस्थित मिक्स करणं गरजेचं आहे. आंब्याची lassi किंवा mango lassi बनवून तयार आहे. आता हे एका काचेच्या ग्लासमध्ये सर्व करूया. एकदम स्मूथ अशी ही lassi वाटते आहे. आता ही आंब्याची lassi बनवताना मी जे आंबे वापरले आहेत ते कमी गोड होते आणि यामध्ये साखरसुद्धा मी कमीच वापरलेली आहे, म्हणजेच ही आंब्याची lassi कमी गोड आहे. lassi बनवताना मी जो आंबा वापरलेला आहे तो कापल्यावर आतूनसुद्धा पिवळसर रंगाचा होता, त्यामुळे लस्सीलासुद्धा पिवळसर रंग आलेला आहे.
आंब्याचे छोटे छोटे तुकडे जे कट करून ठेवलेले ते आता आपण लस्सीवर गार्निशिंगसाठी वापरलेले आहेत. अशा प्रकारे आपली मस्त छान अशी मँगो lassi म्हणजेच आंब्याची लस्सी तयार आहे. ही lassi अशीचसुद्धा तुम्ही पिऊ शकतात किंवा थंड करून ह्या लस्सीचा आस्वाद घेऊ शकतात. ही आंब्यापासून बनवलेली रेसिपी तुम्ही बनवून बघा. आंब्यापासून बनवलेली ही रेसिपी तुम्हाला थोडीसुद्धा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा. Thank you.